अकोले शहरातील तलाठी कार्याजवळील कोल्हारगोटी राज्यमार्गावरील गटारीचे नवीनच काँक्रिटीकरण बांधकाम खचल्यानं पोलीस ग्राउंडवरील पर्यायी मार्ग बंद झालाय. कचेरी रोडचं काम चालू असल्यामुळं हा मार्ग देखील बंद आहे. मात्र आता पोलीस ग्राउंडवरील पर्यायी मार्ग सुद्धा बंद झाल्यानं वाहतुकीला अडचण निर्माण होत आहेत. तर कोल्हारगोटी राज्यमार्गावर अपघातही होत आहेत. अवजड वाहन रोड लगतच्या गटारीच्या कॉन्क्रीटवरून गेल्यामुळं कॉन्क्रिटीकरण खचलं असं सांगण्यात येते अशी प्राथमिक माहिती मिळत आहे. मात्र यामुळं वाहतुकीवर मोठा परिणाम झाला असून प्रशासनानं ताबडतोब याकडे लक्ष देऊन पर्यायी मार्ग करावा अशी मागणी प्रवाशांनी केली आहे. तर दुचाकींसाठी अगस्ती विद्यालयातून मार्ग आहे, प्रशासनानं त्यांच्याशी बोलून घ्यावे अशीही मागणी होत आहे.